नमस्कार मित्रांनो, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठी संस्थापक व अध्यक्ष. आज आपण डेटा कलेक्शनबद्दल माहिती घेणार आहोत. Data collection म्हणजे एखाद्या ग्राहकाची माहिती मिळवणं किंवा माहिती साठवून ठेवणं. आता ज्यावेळेला आपण डेटा कलेक्शनबद्दल बोलतो तर त्यावेळेला काय येतं की आपण ग्राहकाची माहिती योग्य प्रकारे योग्य फॉर्मॅटमध्ये घेणं खूप आवश्यक असतं. म्हणजे त्या ग्राहकाला त्याच्याबद्दल शंका निर्माण होणार नाही की आपला डेटा मिसयूज होत आहे. आता तुम्ही कुठंतरी एखाद्या ऑफिसला जाता आणि सहजच एंट्री करताना तुम्ही एखाद्या ठिकाणी आपलं नाव लिहिता, त्यानंतर त्याच्यामध्ये आपला पत्ता लिहिता आणि त्याच्यामध्ये आपला फोन नंबर मेन्शन करता. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल की काही दिवसानंतर त्या ऑफिसचा फॉलोअप येण्यास तुम्हाला चालू होतो. कुठेतरी तुम्हाला एस एम एस यायला चालू होतात, कुठेतरी मेसेज यायला चालू होतात आणि मग लक्षात येतं की आपण ज्या वेळेला एंट्री केली होती त्यावेळेला जो डेटा आपण दिला होता त्याचा त्या कंपनीने किंवा त्या ऑफिसने यूज करून तुम्हाला संपर्क केलेला आहे आणि तुमचा फॉलोअप यायला सुरू केलेला आहे. तर आपण आपल्या धंद्यामध्ये सहसा ह्या गोष्टी निग्लेक्ट करतो. आपल्याला असं वाटतं छोट्या धंद्यांसाठी ह्या गोष्टी नसतातच. आपल्याला असं वाटतं की फक्त धंदा मोठा असेल तरच डेटा आपल्याला कलेक्ट करावा लागतो, पण तसं काही नाही आहे. तुम्ही जर तुमच्या ग्राहकाचा डेटा ठेवायला सुरुवात केली तर त्याचा फायदा असा होतो की तुम्ही तुमच्या ग्राहकापर्यंत सहजासहजी पोहोचू शकता. तुमच्या नवीन स्कीम्स आल्या, तुमच्याकडे नवीन मटेरियल आलं किंवा तुमच्याकडे काही नवीन गोष्टी आल्या किंवा जुन्या गोष्टींसाठी तुम्हाला फॉलोअप घ्यायचा, सर्व्हिस असेल त्या सर्व्हिससाठी फॉलोअप घ्यायचा असेल तर हा डेटा खूप कामाला येऊ शकतो. आता बऱ्याच लोकांचं मी बघितलं की आपण व्यवसायामध्ये खूप डेटा कलेक्ट करतो पण त्या डेटाचं युटिलायझेशन प्रॉपरली करत नाही. हा डेटा कशासाठी घ्यायचा याच्याबद्दलच आपल्याला क्लॅरिटी नसते किंवा आपल्याकडे जी लोकं काम करतात त्यांना क्लॅरिटी नसते. त्या दिवशीच मी एका सलोनला भेट दिली तर त्या सलोनला जाऊन भेटल्यानंतर कळालं की त्यांच्याकडे सहा हजार ग्राहकांचा डेटा आहे, पण त्या डेटाचा काही उपयोग नाही. तो लॅपटॉप आहे, फक्त सॉफ्टवेअर आहे आणि त्याची माहिती कलेक्ट केली जाते, पण त्यांना ऑटोमॅटिक रिमाइंडर्स जात नाहीत. त्याच्यानंतर ग्राहकाला कोणत्याही प्रकारचे सर्व्हिसेस नवीन आले त्या इंट्रोड्यूस केले जात नाहीत. तर मग ह्याचा उपयोग काय? हा डेटा जर वापरला नाही तर त्याचा काहीही उपयोग नाही. तुम्ही घेतलेले कष्ट तसेही व्हायला जातात. मग आपल्याला इथून पुढे काय करायचंय, डेटा फक्त कलेक्शन नाही करायचं तर डेटा युटिलायझेशन करायचं आहे. योग्य वेळेला योग्य ठिकाणी तो डेटा वापरायचा आहे. तुम्ही एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवा, ब्रॉडकास्टिंग ग्रुप बनवा किंवा तुमच्या डेटा जो काही कलेक्ट झालेला आहे तर त्याच्याशी रिलिव्हंट पेड सॉफ्टवेअर्स असतात, त्या सॉफ्टवेअरमध्ये हा डेटा एंटर करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे अपडेट्स, समजा तुमचं दुकान आज बंद आहे आणि तुम्हाला रील अपडेट्स पाठवायचे आहेत किंवा तुमच्याकडे दिवाळीची ऑफर आली आहे आणि ती तुम्हाला पाठवायची, तर हा डेटा खूप कामाला येणार आहे. डेटा हा ना असं म्हणतात की डेटा हा आता व्यवसायाचं ब्लड आहे, म्हणजे रक्त आहे. असं धरून चाला की जर तुमच्याकडे डेटा असेल तर तुमचा जो व्यवसाय आहे तो जास्त काळापर्यंत चालू शकतो. म्हणून इथून पुढं कधी पण लक्षात घ्यायचं की आपण जर Data collection करत नसेल तर आपल्याला इथून पुढे Data collection करायचं आहे. जर आपण Data collection केलेला असेल तो डेटा सॉर्ट आउट करायचा आहे, म्हणजे काय, कॅटेगराईज करायचं. आपल्याला डेटा कॅटेगराईज करून आपल्या ग्राहकाला इंटिमेशन्स गेले पाहिजेत याची काळजी घ्यायची. म्हणून आजपासून डेटा सुरू कलेक्शन सुरू करा आणि त्या डेटाचं युटिलायझेशन करा. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा दिसेल. लोकांचे फॉलोअप घ्यायला सुरू करा. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तुम्हाला जाहिरात करायची असेल किंवा त्या डेटाचं युटिलायझेशन तुम्हाला करायचं असेल, बघा बऱ्याच वेगळ्या टेलिकॉम कंपन्या असेल ते डेटा सेलसुद्धा करतात. म्हणजे आपण डायरेक्टली असं म्हणू शकत नाही, पण इनडायरेक्टली बऱ्याच कंपन्या डेटा आपला कलेक्ट करून सेल करतात. तुम्हाला जे रोजचे रोज खूप सारे भरमसाठ फोन येतात, तर हे फोन त्याच कारणामुळे येतात की हा डेटा विकतसुद्धा भेटतो की एक लाख फोन नंबर, दहा लाख फोन नंबर, एक कोटी फोन नंबर हे तुम्हाला विकले जातात आणि त्याच्या थ्रू तुम्हाला खूप सारे कॉल्स दिवसाला येतात. मग आपण do not disturb on करतो. तर हे हा एक प्रकार काय आहे की डेटा कलेक्शनचाच प्रकार आहे. पण आपल्याला मिसयूज करायचा नाही डेटाचा. आपल्याला काय करायचं आहे, चांगल्या कामासाठी उपयोग करायचा, आपल्या धंद्याच्या वाढीसाठी उपयोग करायचा. म्हणून आजपासून जो काही तुम्ही डेटा कलेक्ट कराल त्याचा योग्य प्रमाणे वापर करा आणि धंदा वाढण्यासाठी त्याचा वापर करा. धन्यवाद.